नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक तीन नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख वीस हजार आठशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख अकरा हजार एकशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पन्नास हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात तिलारी प्रकल्पग्रस्तांच्या भरपाई, पुनर्वसन आणि ठेक्याबाबत आमदार शिवाजी पाटील यांची मुंबईत जलसंपदा राज्यमंत्री नितेश राणे यांच्याशी सविस्तर चर्चा. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि विकास कामांना गती देण्यासाठी राज्य सरकारकडून पूर्व सहकार्याचे आश्वासन. तिलारी जलाशयातील मत्स्य व्यावसायिकांसाठीही शासन स्तरावर लवकरच होणार सकारात्मक निर्णय. बेळगाव आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे घोषणांनी दणाणली शिनोळी सीमा. कर्नाटक सरकारच्या राज्योत्सवाचा निषेध करत शिवसेना उद्धव ठाकरे गटची जोरदार निदर्शने. मराठी अस्मिता, अभिमान आणि बेळगावच्या प्रश्नांवर पुन्हा पेटला मराठी जनतेचा संताप. नूल येथील प्रकाश आणि बाळासाहेब सावंत यांनी गाईच्या दुधातून बांधला एक कोटीचा बंगला. बंगल्यावर बसवला सहा फूट उंच गोमातेचा पुतळा आणि दुधाचा कॅन. दूध व शेणातून वर्षाला तब्बल दीड कोटीचे उत्पन्न मिळवणाऱ्या सावंत बंधूंच्या यशोगाथेची सर्वत्र होते चर्चा. कोल्हापुरातील अंतरंग हॉस्पिटल आणि अपोलो हॉस्पिटल यांची धोरणात्मक भागीदारी. यकृत व पचन संस्थेतील क्लिष्ट आजारांवर जागतिक दर्जाचे उपचार आता कोल्हापुरातच. रुग्णांना लिव्हर प्रत्यारोपण पूर्व व पश्चात सल्ला आणि उपचार मिळणार स्थानिक पातळीवर. रामपूर येथील विलास नाईक यांनी मुलीच्या वाढदिवशी केक न कापता राबविला समाजोपयोगी उपक्रम. जन आरोग्य माहिती पुस्तिका तयार करून ग्रामपंचायतींना मोफत वितरित करण्याचा मानस. शाळेच्या रंगरंगोटीकरिता दिली सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयांची देणगी. उपक्रमाचे ग्रामस्थांकडून कौतुक. मानगाव गावात सौर ऊर्जेच्या माध्यमातून उजेडाचा नवा टप्पा. माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा वार्षिक योजनेतून साकारला प्रकल्प. सोलर हायमास्ट दिव्याच्या लोकार्पणानंतर गावात आनंदाचे वातावरण. बागिलगे डुक्करवाडी ज्युनियर कॉलेजच्या एकोणीस वर्षाखालील मुलींचा कोल्हापूर विभागात विजय. सिंधुदुर्ग येथे पार पडलेल्या कबड्डी स्पर्धेत संघाचा नेत्रदीपक खेळ. राज्यस्तरीय स्पर्धेसाठी संघाची निवड. परिसरात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण. राजाभाऊ शिरगुप्पे यांच्या कर्मयोगी बसवन्ना ग्रंथाचे आजऱ्यात प्रकाशन. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक प्रवीण बांदेकर यांनी मांडले विचार. बसवन्नांचे वचन साहित्य म्हणजे समानतेचा संदेश.
न्यू वसुंधरा कम्युनिकेशनच्या दिवाळी ऑफरला ग्राहकांचा जबरदस्त प्रतिसाद. मोबाईल खरेदीवर मिळाले लकी ड्रॉ कुपन आणि बक्षिसांचा वर्षाव. बेकनाळचे प्रवीण सूर्यवंशी ठरले भाग्यवान विजेते, मिळाली इलेक्ट्रिक बाईक.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.